Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
असा हा तिहेरी कार्यक्रम आहे आणि या तिहेरी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय पद्मश्री पोपटरावजी पवार. आमची फार दिवसापासूनची इच्छा होती की पोपटराव पवारांनी आमच्या गावात यावं, आमचा सगळा परिसर पाहावा. तो योग येत नव्हता, परंतु मनसूरभाई, होलम, सूर्यकांत या सगळ्यांच्या प्रयत्नामुळं त्यांनी आज आमच्यासाठी वेळात वेळ काढला. खरं म्हणजे त्यांचा आज तिकडे हैदराबादकडे दौरा होता, परंतु तो दौरा रद्द करून ते आज आपल्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे मी पवारसाहेब आपलं मनपूर्वक आभार मानतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या कार्याची.
शेतकरी आत्महत्या नव्हे, सिस्टीमचा बळी, अमर हबीब यांचं प्रतिपादन. आज शेतकऱ्यांची व्याख्या करणं कठीण झालं आहे. अनेकजण शेतीचे मालक असतात, मात्र त्यांची उपजीविका व्यापारावर, नोकरीवर अवलंबून असते. मात्र ज्यांची उपजीविका शेतीवर अवलंबून आहे तोच खरा शेतकरी अशी व्याख्या ठरली पाहिजे आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे. आपण वृत्तपत्रातून वाचतो, एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली की ती शेतकऱ्यांची आत्महत्या असं आपण बातमी लावतो, मात्र त्याच्या पाठीमागची कारणं आपण शोधली पाहिजे. एखाद्या शेतकऱ्याची मुलगी सासरी असताना ज्या बापाला त्रास होतो आणि पैशाची मागणी होते त्यावेळी शेतकरी सांगतो, बाई कापूस विकल्यानंतर तुला पैसे देईन. मात्र आसमानी संकटामुळे शेतकरी हतबल होतो आणि त्याचा कापूस कधीच येत नाही आणि आला तरी सिस्टीममुळे त्याच्या कापसाला भाव येत नाही आणि अशा परिस्थितीत मग त्याने आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही. या आत्महत्येला सिस्टीमचा बळी असं नाव द्यायला हरकत नाही. सरकार शेतकऱ्यासाठी ज्या योजना आणतं त्यात अनेक त्रुटी आहेत. शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला भाव मिळणं अत्यंत गरजेचं असतानाही अनेक वेगवेगळ्या घोषणा करणं एवढंच सरकार करतं. शेतकरी विरोधी धोरणेच शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना कारणीभूत आहेत असं त्यांनी यावेळी आपलं मत ठामपणे व्यक्त केलं. त्यांच्या विरोधात आम्ही सातत्याने आंदोलन करतो, त्यासाठी एक दिवस उपवास करतो. ज्या आंदोलनाला मराठी पत्रकार परिषदेने किमान आपल्या पूर्वजांसाठी आपण काम केलं पाहिजे. शेवटी शेतकरी टिकला तर देश टिकेल या भूमिकेतून पत्रकारांनी शेतकऱ्यांसाठी चळवळ उभी करावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी सुहास देशमुख यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी आलेल्या पाहुण्याकडून अनेक अपेक्षा व्यक्त केल्या. ज्यावेळेस पत्रकार अडचणीत असतात त्यावेळी आजार ज्यावेळी आजारी असतात त्यावेळी त्यांच्यासाठी कोणीही पुढे येत नाही. जोपर्यंत कामात असतो तोपर्यंत त्याची किंमत ठेवतात, नंतर मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. किमान सरकारने तरी पत्रकारांसाठी अशी ठोस योजना आणावी, जो निधी दिला जातो तेथे तुटपुंजी असल्याने पत्रकारांची पेन्शन योजना असो किंवा अधिस्वीकृतीचा प्रश्न असो किंवा आरोग्याचा प्रश्न असो, याकडे सरकारने सातत्याने दुर्लक्ष होत आहे. या सर्व बाबीसाठी आता सकारात्मक विचार करून पत्रकारांसाठी भरीव मदत करावी अशी अपेक्षा मंगेश चिवटे यांच्याकडून देशमुख यांनी केली. समाजाच्या भल्यासाठी सकारात्मक पत्रकारितेची गरज, पद्मभूषण पोपटराव पवार यांचं प्रतिपादन. आज समाजाची स्थिती खालावत आहे. लहान लहान मुले गुटख्याच्या व्यसनाधीन होत आहेत. एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दहा ते बारा कोटींचा गुटखा विकला जात आहे. शेतकरी हवालदिल आहे. समाजातील सकारात्मक ऊर्जा संपत आहे. अशा परिस्थितीमध्ये सकारात्मक पत्रकारिता फार महत्त्वाचा विषय आहे. समाजाला योग्य दिशेला नेण्यासाठी पत्रकारांची महत्त्वाची भूमिका असून पत्रकारांनी आता आत्महत्येच्या बातम्या सोडून शेतकऱ्यांनी शेतीत केलेल्या प्रयोगाच्या सकारात्मक बातम्या छापाव्यात असा आग्रह पद्मभूषण पोपटराव पवार यांनी मराठी पत्रकार परिषद व स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण प्रसंगी बोलताना धरला. यावेळी त्यांनी देवडी हे गाव आदर्श गाव करण्याचा संकल्प केला. यात मराठी पत्रकार परिषदेची महत्त्वाची भूमिका असेल असे त्यांनी यावेळी मत व्यक्त केलं. पुढे बोलताना पोपटराव पवार म्हणाले की आज शेतीची स्थिती गंभीर आहे. त्यासाठी सर्वांनी सकारात्मक प्रयत्न केले पाहिजे. आज हवामानात बदल होत आहेत. मोठ्या प्रमाणात वादळी पाऊस येऊन शेतीचं नुकसान होत आहे. शेतीच्या उत्पादनात घट होत आहे. शहरे वाढत चालली आहेत, मात्र ग्रामीण भागात बकाल अवस्था निर्माण होत आहे. शासनाकडे असे निश्चित कार्यक्रम ग्रामीण भागासाठी नाहीत. ग्रामविकास आणि कृषी विकाससाठी निश्चित धोरण निर्माण झालं पाहिजे. या सर्व बाबीसाठी पत्रकारांनी पुढाकार घेऊन सकारात्मकता आणली पाहिजे. शेतकरी आत्महत्याच्या बातम्या कमी आणि शेतीतील विविध प्रयोगाच्या बातम्या जास्तीत जास्त छापल्या पाहिजे. लोकांमध्ये सकारात्मकता निर्माण करण्यासाठी पत्रकारांनी जास्तीत जास्त प्रयत्न केले पाहिजे. मराठी पत्रकार परिषद यासाठी सातत्याने प्रयत्न करीत आहे. समाजासाठी विविध आंदोलने परिषदेच्या वतीनं होत आहेत. ते करत असताना आदर्श गाव निर्माण करण्यासाठीही प्रयत्न करावेत. याबरोबर शेतीतील नवीन नवीन प्रयोग लोकांसमोर आणण्यासाठीही मराठी पत्रकार परिषदेने पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. त्यांनी यावेळी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या विकासाचे व्हिजन विशद केलं. नेत्यामध्ये विकासाचं व्हिजन असेल तर काम चांगलं होतं. नीतिवान समाजासाठी काम केलं पाहिजे असं बोटावर मोजण्याइतकेच लोक आहेत जे समाजासाठी काम करतात. हे सांगताना हिवरे बाजार उभा करण्यासाठी पस्तीस वर्ष लागली हे इथं सांगायला विसरले नाहीत. आज हिवरे बाजारचा कायापालट झाला, मात्र या ठिकाणी येणाऱ्या इतर गावांनी प्रेरणा घेऊन काम पुढं चालू ठेवलं तर त्याचा उपयोग आहे. आज अनेक लोक हिवरे बाजारमध्ये येतात, मात्र हिवरे बाजारसारखे काम करण्यासाठी प्रयत्न फार कमी लोक करतात असं यावेळी त्यांनी आवर्जून सांगितलं. पत्रकारांसाठी स्वतंत्र आरोग्य कक्षामध्ये प्रयत्न करू, मंगेश चिवटे यांचं प्रतिपादन.
यावेळी बोलताना मंगेश चिवटे यांनी पत्रकारांसाठी स्वतंत्र आरोग्य कक्ष निर्माण करू, यातून महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांसाठी त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारं एक स्वतंत्र कक्ष असेल. याबरोबर समाजामध्ये अपंगासाठी आणि कॅन्सरग्रस्तांसाठी ठाणे जिल्ह्यामध्ये स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नावाने अनेक हॉस्पिटल चालू झाल्याचं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी एकही रुपया खर्च न करता नागरिकांना सुविधा मिळतात हेही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आईच्या नावाने एक सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहत आहे, ज्या ठिकाणी कॅश काउंटरच नसेल आणि सर्व सुविधा मोफत असतील असं त्यांनी आवर्जून सांगितलं. पुढे बोलताना ते म्हणाले की आज माझे आजोबा मराठी पत्रकार परिषदेशी जोडलेले आहेत. माझे वडीलही मराठी पत्रकार परिषदेमध्ये काम करत होते आणि मीही आता मराठी पत्रकार परिषदेशी जोडलेला आहे. त्यामुळे आता पत्रकारांच्या आरोग्य समस्यासाठी कधीही गरज पडली तर मला निर्धास्तपणे फोन करा, मी तत्पर असेन असं सांगायलाही ते यावेळी विसरले नाहीत. याचवेळी त्यांनी देवडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यासाठी आपण प्रयत्न करू अशी ग्वाहीही दिली. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आरोग्य कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, मराठी पत्रकार परिषदेचे मुंबई विभागाचे अध्यक्ष राजाभाऊ अदाटे, आरोग्य विभागाचे प्रमुख दीपक केतके, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त शरद पाबळे, राज्याचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवकर, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, सुनील लोणकर, डिजिटल मीडिया राज्याध्यक्ष अनिल वाघमारे यांच्यासह सत्कारमूर्ती ज्येष्ठ पत्रकार अमर हबीब, ज्येष्ठ पत्रकार सुभाष देशमुख, शेतीनिष्ठ शेतकरी गोरख झाटे, कल्याण कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. यावेळी पत्रकारांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याचवेळी बीड जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकारांचाही सत्कार करण्यात आला. यामध्ये संपादक राजेंद्र आगवान, लोकमतचे माजी जिल्हा प्रतिनिधी जगदीश पिंगळे, धुळ्याचे पत्रकार गो पी लांडगे, वडवणीचे सुभाष व्हावळ यांचा सत्कार करण्यात आला.